महाराष्ट्राला हादरवणारी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे नेते म्हणून ओळख असणारे अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. आज सकाळी बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सर्वच क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते.
बहुत दुख की बात है और शॉकिंग है। और सुबह जैसा खबर आया कि प्लेन क्रैश हुआ है तो हमें ऐसा लगा कि पहला बात ये दिमाग में आया कि वो अस्पताल में रह गए या सीरियस रह गए या ऐसे कुछ थी, मगर फिर ताबड़तोड़ एक खबर आई कि वो हमारे बीच में से चले गए। और ये पूरे महाराष्ट्र के लिए दुख की बात है, क्योंकि महाराष्ट्र में आप जानते हैं कि लगातार वो डेप्यूटी सीएम थे, आमदार थे, खासदार भी रहे। और उनका एक सबसे अच्छी बात ये थी कि कार्यकर्ता और अक्रॉस पार्टी लाइन कोई भी व्यक्ति उनके पास जाता तो उनका काम करता था। और ये अचानक से था और बहुत यंग थे वो, और इतना अचानक से जाना ये कोई सोचा भी नहीं होगा। और अगर आप देखते हो इनका एक काम करने का एक तरीका था कि सुबह 7 बजे को पहला अपॉइंटमेंट देते थे, मतलब कार्यकर्ता से मिलना शुरुआत करते थे। तो ऐसा व्यक्ति जो कार्यकर्ता का काम करता थे, महाराष्ट्र का हित का काम करते थे, हमारे बीच में नहीं है और दुखद है। उनके परिवार हो, कार्यकर्ता हो और पूरे महाराष्ट्र, पूरे देश में इसका दुख रहेगा।
शब्द नाहीत. आज सकाळी जी काही बातमी आली तर ती बातमी ऐकून म्हणजे एक वेळ असं वाटत होतं की आपण काय स्वप्न बघतोय का काय, तर ते स्वप्न, दुःख स्वप्न खरं असल्याचं हे आलं. आज राजकारणात, समाजकारणामध्ये जे आपण आदर्श म्हणून जे डोळ्यासमोर ठेवून काम करत होतो ते होते दादा. आणि एक कुटुंब प्रमुखासारखं जे कार्यकर्त्याला बळ द्यायचे आणि अनेक विषय त्यांनी मुलुंडमधले असतील, मुंबईमधले असतील, की ज्या ज्यावेळी आम्ही घेऊन जायचो त्यावेळी हक्काचा जे म्हणजे नेता असावा लागतो ना कार्यकर्त्यांचा ऐकणारा आणि विषय मार्गी लावणारा, फक्त दादा होते. दादांना म्हणजे कुठल्या आणि म्हणजे श्रद्धांजली देण्यासाठी आमच्याकडे शब्द नाहीत. आज दादा आपल्यात नाही आहेत, याचं म्हणजे खूप मोठं नुकसान झालं आहे. चाललो आहे आम्ही दादांच्या अंतिम दर्शनासाठी. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रथम मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
दादा हे महाराष्ट्राचे खूप आदरणीय व्यक्तिमत्व होतं आणि हुशार व्यक्तिमत्व होतं. गेले अनेक वर्ष म्हणजे 7 ते 9 वर्ष त्यांनी ह्या महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री भोगलेला आहे आणि अनेक कॅबिनेट मंत्रीपद देखील दादांनी भोगलेले आहेत आणि अत्यंत हुशार, तल्लख आणि जस्ट अँड फेअर. जसं पोटामध्ये आहे ते ओठावर यायला त्यांना वेळ लागत नव्हता, म्हणजे खोटं असं कधी त्यांनी काही केलेलं नाही. म्हणून अशा दादा आज महाराष्ट्रातून गेलेत, अत्यंत दुःखाची अशी बाब आहे. दुर्दैवी त्यांचा जो मृत्यू झाला त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि मी विनोद जाधव आणि आमचे आठवले साहेब देखील त्या ठिकाणी बारामतीला पोहोचलेले आहेत. आमचा पूर्ण RPI परिवार त्यांच्या दुःखात सहभागी आहोत आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे.
आज सकाळी आम्हाला मित्रमंडळींच्या माध्यमातून जी बातमी मिळाली ही मनाला वेदना देणारी होती. अजितदादा फक्त आमच्या पक्षाचेच नव्हे, आमच्या घरच्या नेते असल्यासारखे होते. आणि जसं एखाद्याला दुःख होतं, आपल्या कुटुंबातली व्यक्ती गेली, तसं दुःख आम्हाला देखील झालं. हा महाराष्ट्राच्या राजकारणातील महाराष्ट्राला नेमकी हा काळा दिवस आजचा सामोरं जातो. आणि दादांबद्दल सांगायचं झालं तर 2 दिवसापूर्वी आपण भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा केला, म्हणजे त्यावेळेला आम्ही स्वतंत्र झालो. परंतु आज राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नक्कीच पोरगे झाले आणि दादा आम्हाला सोडून गेले, त्याचं दुःख आम्हाला आहे. आम्ही दादांनी या महाराष्ट्रामध्ये नेहमीच विकासाच्यासाठीच काम केलं आणि मला असं वाटत नाही की दादानंतर अनेक नेते आहेत, परंतु फक्त विकासावर आणि विकासावर काम करणारे नेते फार कमी आहेत. त्यातले आमचे दादा. आम्ही कुटुंबाच्या वतीने आमच्या आदरणीय दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
दादा खरं तर ह्या महाराष्ट्राचं भूषण होता आणि दादांचं काम म्हणजे काम होतं. काम करणारा माणूस अशी दादांची ओळख होती. परंतु आज जी काय घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि महाराष्ट्र एक प्रकारे पोरका झाला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. काम करणारा माणूस आज आपल्याला सोडून निघून गेला आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनाला चटका लावून जाणारी ही गोष्ट आहे. अतिशय दुःखित होऊन ही न पचणारी गोष्ट आज आम्हाला एक्सेप्ट करावी लागते. खरं तर दादा असणं या येणाऱ्या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, राजकारणासाठी अत्यंत गरजेचं होतं.
Bureau news, Shahar Mumbai.